Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल पूर्णपणे वापरलेलं आहे.
फणीतलं अंतर चांगलं पडलेलं आहे.
एकदम एका महिन्याच्या आत पूर्ण बागाची येण झालेली आहे.
कृष्ण हरी, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अक्षय चव्हाण. आज आपण वडापुरी या गावामध्ये खोडव्याच्या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर त्यांना आपण जाणून घेऊ की त्यांना कसा रिझल्ट आलेला आहे. तर त्यांची आपण ओळख करून घेऊया. तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार.
तर तुम्ही तुमची ओळख करून द्या.
माझं नाव गौरव गणपत गायकवाड, राहणार रामवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आता आपण चव्हाण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल पूर्णपणे वापरलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही की हिची जी लेंथ आहे, वादी लेंथ साईजमध्ये फरक वाटतोय.
वादी
बुंदा
तुम्ही पूर्णपणे रासायनिक वापरलेलं आहे, त्यातून आमच्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमध्ये काय तुम्हाला रिझल्ट जाणवतोय?
हो वापरलं होतं. रिझल्ट म्हणजे की पहिला रिझल्ट महत्त्वाचा म्हणजे बुंद्याची साईज, बुंद्याची साईज, केळीतील फण्यातील अंतर,
हां, बुंद्याची साईज म्हणजे वादी चांगली पडलेली आहे, केळातलं अंतर बी फणीतलं अंतर चांगलं पडलेलं आहे.
हा
त्याचबरोबर शायनिंग कशी वाटते
शायनिंग पण चांगली वाटते गेल्या वर्षीपेक्षा.
गेल्या वर्षीपेक्षा शायनिंग?
आणि
आणि येन एकदम झाली का टप्प्याटप्प्याने झाली?
नाही, एकदम एका महिन्याच्या आत पूर्ण बागाची येण झालेली आहे.
पूर्ण बागेची येन झालेली आहे.
हा
गेल्या वर्षी तुम्हाला लागणीमध्ये सरासरी ॲव्हरेज किती निघालेलं?
सरासरी म्हणजे घडाचा ॲव्हरेज निघत होता 23-24 किलोपर्यंत पडत होता.
हां, पडलं
आपली 1270 झाडं आहेत, त्याच्यात गेल्या वर्षी 28.5 टन माल निघाला होता. हा 28.5 टन निघाला होता.
28.5 टन निघालेलं. पण ह्या वर्षी तुम्हाला काय वाटते की बाबा ह्यामध्ये फरक झाला,
ह्या वर्षी नक्कीच असं जाणवतंय की 2-3 टन तर मला आरामात जास्त निघल असं चित्र दिसतंय समोर.
म्हणजे 2-3 टन जास्त निघतंय निघल, म्हणजे ते जर 3 टन जास्त निघालं तर तुमचा खोडव्याचा पूर्ण खर्च निघून जातोय.
निघाल याची अपेक्षा आहे. खर्च निघून जाईल. हा.
टोटली जे काय राहील ते तुम्हाला बेनिफिट राहील वरच्या टनामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी यांना घडाची सरासरी 24-25 निघालेली होती, त्यांना ॲव्हरेज 28 28.5 निघालेला आहे. पण आपण आता कंटिन्युअली रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलनी चालणार आहोत. तर आपण ज्यावेळेस हार्वेस्टिंगचा व्हिडिओ काढणार आहे त्यामध्ये आपल्याला कळेल की बाबा हा गड 28 निघतोय का 30 निघतोय आणि ॲव्हरेजमध्ये 32 निघतोय का 35 निघतोय का किंवा त्याच्यापेक्षा जास्त निघतोय. तर आपण ते पुढच्या भागामध्ये बघणारच आहेत. ह्याला खर्च किती होणार आहे ह्या गोष्टी पण आपण शेवटच्या ज्यावेळेस दुसऱ्या भागामध्ये आपण त्याचा दाखवूया की बाबा त्याला किती खर्च होतोय, रासायनिकपेक्षा जैविकमध्ये किती तफावत येते हे पण आपण जाणून देऊया. तर भेटू पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.